नमस्कार, Savita T fashion YouTube चॅनलमध्ये तुमचं सगळ्यांचं स्वागत आहे. तर आज आपण लाईव्ह आलो फर्स्ट टाईम आणि पेपर कटिंगविषयी काय आपण बोलणार आहेत थोडक्यात माहिती.
कारण बऱ्याच ताईंच्या कमेंट येतात की ताई आम्हाला पेपर कटिंग पाहिजे, कशी ऑर्डर करायची, कशी मागवायची. तर ज्या ताईंना पेपर कटिंग पाहिजे असेल तर त्यांनी व्हॉट्सअपला मेसेज करायचा आहे. तुम्हाला व्हॉट्सअप नंबर दिलेला आहे त्या नंबरवरती किंवा खाली लिंकमध्ये तुम्हाला नंबर मिळेल, तर तिकडे जाऊन तुम्ही व्हॉट्सअपला मेसेज करायचा आहे आणि तुम्हाला कोणते पॅटर्न पाहिजे ते सांगायचे. मग तिकडे तुम्हाला सगळे डिटेलमध्ये माहिती सांगितली जाईल. आणि ज्या ताईंना लिहिता वाचता येत नाही त्यांनी कॉल केला तरी चालेल, काही प्रॉब्लेम नाही. कॉल करून सांगायचं त्या आम्हाला हे हे पॅटर्न पाहिजेत, मग मी लिहून घेते त्यात जसं तुमची रिक्वेस्ट असेल त्याप्रमाणे. तर बऱ्याच ताई येतात, त्यांनी पॅटर्न घेतले तर त्यांचे ब्लाऊज खूप सुंदर बसले. त्यांचे कॉल येऊन गेलेत मला की खूप सुंदर बसतात ताई तुमचे ब्लाऊज, आम्हाला पॅटर्न मिळेल का? काही ताईंच्या अशा कमेंट आहेत की ताई आम्हाला एक पॅटर्न मिळेल का? तर हो, एक पॅटर्न मिळेल, पण त्याचा कुरिअरचा जो खर्च आहे तो तुम्हाला करायला लागेल, कारण एक पॅटर्न द्यायला मलाही परवडत नाही आणि इथून पोस्ट खूप लांब आहे, तर जायला यायला मला परवडत नाही. मला पण परवडलं पाहिजे, कारण मी सगळं कामधंदा सोडून, कारण माझ्याकडे खूप ब्लाऊज असतात, मला वेळ मिळत नाही पॅटर्न बनवायला. पण तुमच्या रिक्वेस्टमुळे मी
रेश्माताई ऑनलाईन आहेत, त्यांनी हाय टाकले.
तर हाय ताई. तर ज्यांना कोणाला पॅटर्न पाहिजे तर त्यांनी तुम्हाला जसं सांगितलं तसं व्हॉट्सअपला तुम्ही मेसेज करा, तिकडे मिळून जाईल तुम्हाला. आणि कोणते कोणते पॅटर्न मिळतील असे पण कमेंट आहेत काही ताईंच्या. काही ताईंच्या अशा कमेंट आहेत की मी कुठं राहते, तर मी पनवेल नवी मुंबईमध्ये राहते. बऱ्याच ताईंना प्रश्न पडलेले आहेत, भरपूर कमेंट आल्यात, पण मला रिप्लाय देणं शक्य नाही सगळ्या एवढ्या कमेंटला. त्याच्यासाठी मी आता सध्या लाईव्ह आले आणि फर्स्ट टाइम लाईव्ह आले, कारण बरेच कमेंट होते अशा. तर नितीन मला बोलला की आपण त्यांच्या प्रश्नाची उत्तरं देऊया, तर म्हटलं ठीक आहे. तर आता पण माझं पॅटर्न बनवायचंच काम चालू आहे. तर हे बघा, ज्या ज्या ताईंनी पॅटर्न मागवलेत, तर हे बघा, म्हणजे काही ताई सांगतात की आम्हाला ताई तुम्ही पॅटर्न दाखवा, म्हणजे आम्हाला फोटो पाठवा. तर शक्य नाही प्रत्येकाला रिप्लाय देणं व्हॉट्सअपला किंवा पॅटर्न दाखवणं. तर हे बघा, आखल्यानंतर तुम्हाला लक्षात येत असेल आता ह्या पॅटर्न आखलेले आहेत. तर कटोरीचा सेट बघा, कटोरी बघा, कटोरीच्या साईडचा भाग बघा, हे बघा क्रॉस पट्टी. प्रत्येक साईजचा मेजरनुसार तुम्हाला पॅटर्न बनवून दिला जाईल. आणि याच्या मागे खूप मेहनत आहे, याच्या मागे कष्ट आहेत खूप, तर समजून घ्या. काही ताईंना लेट होतोय द्यायला. बऱ्याच ताईंचे कमेंट आल्यात की ताई तुम्ही पटापट देत नाहीत. व्हॉट्सअपला पण मेसेज आलेत, मी ती मेसेज बघतो, कमेंट पण बघतो, त्याला जेवढं शक्य असेल तेवढं तो रिप्लाय देतो, पण मला वेळ मिळत नाही जास्त, त्याबद्दल सॉरी.
आता जे जे लाईव्ह बघते त्यांचे मनापासून धन्यवाद.
हां, तर उषा ताई, आता उषा झेंडे ना, तर त्या ताई पण लाईव्ह आहेत. ताई thank you. आणि भारती ताई पण लाईव्ह आता, तर म्हणजे बघतायत, तर त्या क्लासलाच आलेल्या आहेत आणि हे बघा क्लास चालू आहे, त्या ब्लाऊज शिवतात.
त्यांना पण दाखवू आपण, त्यांना पण. जाऊ दे बरं.
तर त्यांनी पण खूप सुंदर ब्लाऊज शिवले.
तर ह्या ताई येतात आपल्याकडे क्लासला येतात, ह्या येतात वाशीवरून आणि खूप सुंदर ब्लाऊज शिवले त्यांनी. फर्स्ट टाइम पहिलाच ब्लाऊज एवढा सुंदर शिवला, कारण माझी मनातून इच्छा असते की जे कोणी माझ्याकडे शिकायला येईल त्यांना एकदम मनापासून शिकवते मी. कसं शिकवते तुम्हीच सांगा.
छान शिकवता, एकदम छान.
हा, म्हणजे ज्या
म्हणजे मनापासून सांगते की माझी खूप वर्षाची इच्छा पूर्ण झालेली आहे तुमच्याकडे येऊन. आणि आता म्हणजे असं वाटत नाही कुठं आडल म्हणून, पण तरी पण असं तुम्हाला सोडायची इच्छा नाही होते. आता झालाय क्लास तरी.
हा नाही, आता क्लास झाला त्यांचा एक महिन्यामध्ये त्या पूर्ण, अजून एक महिना कंप्लीट नाही झालं पण तोपर्यंत त्या पूर्ण ट्रेन झाल्या आता. आणि सांगायची म्हणजे गोष्ट की अंगावर मेजर घेऊन आणि ब्लाऊजवर मेजर घेऊन कसं ब्लाऊज कटिंग करायचं, कसं स्टिचिंग करायचं, काय करायला पाहिजे, कोणता पार्ट कुठं जोडायला पाहिजे, कुठं काय मिस्टेक होते, ह्या छोट्या छोट्या गोष्टी सांगितल्या जातात. की असं नाही की मी जे व्हिडिओमध्ये बोलते आणि घरी काहीतरी वेगळं असेल. आता त्यांनी पण बघितलंय, ज्या ताई इथून मागं क्लास करून गेल्यात माझ्याकडनं, त्यांनी स्वतःचे शॉप टाकलेत. तर बऱ्याच ताईंच्या अशा कमेंट आहेत की ताई मी मशीन का बदलत नाही, मी दुसरी मशीन का घेत नाही, जसं उषा कंपनीची आहे किंवा डॉलर कंपनीची आहे, तर अशी मशीन तुम्ही का घेत नाहीत ताई? तर माझं एकच मत आहे की ह्या हिने मला खूप काहीतरी दिलंय, हिच्यामुळं मी आज इथपर्यंत आले आणि ही अजून खूप चांगली चालते. ही जोपर्यंत माझी साथ देईन तोपर्यंत मी हिला सोडणार नाही.
लक्ष्मी.
त्याच्यानंतर हा, ही माझी लक्ष्मी आहे खरंच. तर हिचे खूप मी धन्यवाद मानते ह्या मशीनचे, कारण हिने मला खूप साथ दिली. आणि ही फक्त 2200 रुपयाची घेतलेली होती, 2200 रुपयाची मशीन घेतलेली होती आणि तिने मला एवढे वर्ष साथ दिली, 25 वर्ष साथ दिली ह्या मशीनने. तर ह्या मशीनमुळेच आज मी जे काय आहे ते आहे, त्याच्यामुळे मी तिला कधी विकणार नाही. तर बऱ्याच त्यांच्या पण कमेंट आहेत की ताई तुम्ही शॉप का टाकत नाहीत? तर माझ्याकडे घरातच एवढं काम येतंय, तर मला शॉप टाकायची गरज नाही. आणि घरामध्ये आपल्याला आपल्या घरातले मुलं किंवा पाहुणे रावळे, आपल्या घरातल्या सगळ्या ज्या कामं आहेत ते करता करता आपल्याला हे टेलर काम करता येतं. त्याच्यासाठी मला जे आहे ते माझं योग्य आहे असं मला वाटतं. आणि ज्यांना ताईंना म्हणजे भरपूर ताईंची इच्छा आहे की माझ्याकडून क्लास करायची, तर ज्या लांब राहतात मेन त्यांच्यासाठी बोलते की बऱ्याच ताई येतात, त्या म्हणतात की ताई आम्ही जवळ असतो तर तुमच्याकडे आलो असतो, आमची खूप इच्छा आहे, आमची ऑनलाईन क्लास घ्या. तर मला ऑनलाईन क्लास घ्यायला वेळच मिळत नाही, खूप बिझी आहे मी. आता ह्या येतात माझ्याकडे, ह्या बघतात स्वतः की मला वेळ नाही आहे, पण मी व्हिडिओ असे बनवायचे प्रयत्न करीन की तुम्हाला घरात बसल्या बसल्या शिकता आलं पाहिजे. मनापासून मी ते प्रयत्न करीन.
एक रुपया नाही देता.
हा, आणि एक रुपया मला फी न देता तुम्हाला घरात बसल्या बसल्या शिकता येईल. ज्या ताई बाहेर जाऊ शकत नाहीत किंवा क्लासला बऱ्याच काही ताई खेड्यामध्ये राहतात, त्यांना लांब जाता येत नाही प्रवास करून.
फक्त व्हिडिओ बघत जा म्हणा.
हा, फक्त व्हिडिओ मनापासून लास्टपर्यंत बघा आणि तुमची जी रिक्वायरमेंट असेल, जे तुमची इच्छा असेल, जसे तसे व्हिडिओ येतील. फक्त थोडासा टाइम लागतो, कारण तुम्हाला माहिती आहे ताई एकटीच आहे घरात, कोणी मदतीला नाहीये, तर त्याच्यासाठी थोडं लेट पॅटर्न मिळतात.
आणि व्हिडिओ बघितल्यानंतर समजणार कसं पण?
हा, आणि तुम्ही मनापासून जर व्हिडिओ बघितले तर तुम्हाला पण लक्षात येईल. आता ह्या ताई आहेत, व्हिडिओ बघूनच माझ्याकडे क्लासला आल्यात, तर त्यांनी एक ना एक व्हिडिओ बघितला आणि त्या मला म्हणल्या की नाही मला क्लास करायचा, त्यांच्याकडेच करायचं आहे, म्हणून त्या एवढ्या लांबून येतात, वाशीवरून येतात. आणि आता पाऊस पण पडतो इकडे, तुम्हाला माहिती आहे मुंबईमध्ये पाऊस चालू आहे. ज्या ताई गावाकडनं बघतात व्हिडिओ त्यांना सांगते की त्या एवढ्या लांबून प्रवास करून येतात आणि वयाचं कोणतं बंधन नसतं, आपण कधीही शिकू शकतो. म्हणजे मरेपर्यंत माणसाने शिकतच राहावं असं माझं मत आहे. तर कोणत्या वयामध्ये कोणती गोष्ट येते असं नाही की मला येईन का जमन का नाही. त्या पण आल्या आल्या घाबरल्या होत्या, घाबरल्या होत्या त्या नाही.
भरपूर.
हां, त्या बोलायच्या की मला मला नाही वाटत मला येईन का जमन का नाही, मला हा आकार कधी येतील. पण एका दिवसामध्येच एका ताईने मला कमेंट पण केली होती की ताई तुम्हाला कसं शक्य आहे एका दिवसामध्ये येणं, पण शक्य आहे जर शिकवणारा चांगला आहे आणि समोरचा घेणारा चांगला आहे तर 100% येतं. आणि मेन म्हणजे मनातली भीती काढून टाकायची, घाबरायचं नाही, जे होईल ते होईल, प्रयत्न करायचा आणि प्रयत्न केला की यश मिळतं, बरोबर आहे का नाही? हां. आणि यांनी तुम्हाला खोटे वाटन 48 साईज पर्यंत ब्लाऊज शिवलेत, फक्त एक महिना अजून पूर्ण पण नाही झालं, 28 पासून तर 48 साईज पर्यंत, आणि एकही ब्लाऊज त्यांचा फेल नाही गेला, परफेक्ट बसले, पायपिंग वगैरे एकदम, म्हणजे असं वाटलंच नाही की मी ब्लाऊज शिवलेत ना एवढी चांगली फिनिशिंग आली आहे.
हो. फिनिशिंग चांगली.
हा, आज त्यांच्याकडे दाखवायला नाही घेऊन आले फक्त घरी.
नाही आले नाही.
हा, नाहीतर तुम्हाला दाखवले असते ते ब्लाऊज, मी व्हिडिओमध्ये तर दाखवतेच पण. आणि रोज मी कधी यायला पाहिजे लाईव्ह किंवा मी तुम्हाला कधी वेळ असतो तसं तुम्ही सांगा मला.
तुम्हाला लाईव्ह शिकवत जाईल म्हणा. हां हां.
हा, तर ज्या ताईंना खरंच इच्छा आहे शिकायची त्यांना एक मी टायमिंग फिक्स करते. तुम्ही मला कमेंटमध्ये मला सांगा की ह्या ह्या ताई टायमिंगला आम्ही ताई फ्री असतो, त्यावेळेस मी तुमच्यासाठी एवढं करू शकते की त्यावेळेस मी लाईव्ह येऊन तुम्हाला मी शिकवणार, एवढं मी बोलते.
हां, क्लासेसचा फ्री असतो. हां.
आणि आता
कमेंटमध्ये सगळ्यांचा टायमिंग सेम पडला पाहिजे.
हा, पण सगळ्यांनी मला सेम एकच टायमिंग द्या, नाही तर वेगवेगळा टायमिंग देताना तुम्हाला शक्य नाही ते. पण भरपूर ताई आहेत त्या म्हणतात की ताई आम्हाला ऑनलाईन शिकवा, ऑनलाईन शिकवा, खूप इच्छा आहे आमची तुमच्याकडे क्लास करायचा. तर मला शक्य नाही तुमच्याकडे येणं आणि तुम्हाला शक्य नाही माझ्याकडे येणं, आणि मला शक्य नाही ऑनलाईन क्लास घेणं.
पण तरी
तर त्याच्यासाठी मी एक करू शकते की मी लाईव्ह येऊन तुम्हाला शिकू शकते. तर त्याच्यासाठी मला तुम्ही एक फिक्स टायमिंग द्या सगळे मिळून, आणि त्या हिशोबाने मग मी ठरवीन काय करायचं ते, आहे की नाही बरोबर?
हो.
आणि प्रयत्न करीन की
रेश्माताई बोलतात मला पण शिकायचं आहे क्लास.
हो का?
हां.
तर नाही, भरपूर ताईंची इच्छा आहे शिकण्याची आणि मला पण खूप चांगलं वाटेल की सगळ्याला येईल. मी पण म्हणजे माझं मनापासूनच आहे की तुम्हाला सगळ्याला आलं पाहिजे, कारण मी पण ते दिवस बघितलेत की नाही का वाईट दिवसातूनच मी पण इथपर्यंत आले. तर माझी खूप इच्छा आहे आणि जरी चांगली परिस्थिती असेल तरी मला असं वाटतं शिकावा, स्वतःचं ब्लाऊज जरी स्वतः शिवता आलं तर सगळ्यात मोठी गोष्ट आहे. आणि जसं म्हणतात ना एक इंजिनियर असतो आणि इंजिनियरला जसं की बिल्डिंगचं काय करायचं कसं करायचं, तसं स्वतः ते ब्लाऊज जर शिवता आलं तर मग समजतं की कुठं काय प्रॉब्लेम येतं, काय करायला पाहिजे, मोठ्या साईजला काय करायला पाहिजे, छोट्या साईजला काय करायला पाहिजे, आणि एका पॅटर्नवरून ब्लाऊज ॲडजस्ट करता आले पाहिजे, ते पण मी शिकवते.
कळतो हो.
व्हिडिओ पण टाकलेले, जाऊन बघा तुम्ही, सगळे व्हिडिओ चेक करा. बऱ्याच ताईंच्या ज्या ताई नवीन आलेल्या आहेत आता चॅनलमध्ये, तर त्यांनी अगोदरचे व्हिडिओ बघितलेले नाहीत. आता मी फर्स्ट टाइम जरा अडखळते बोलायला, कारण मी फर्स्ट टाइम लाईव्ह आले, तर <laughs> थोडंसं जरा मला पण असं वाटतंय की मी फर्स्ट टाइम आले लाईव्ह.
तर एक वर्ष झाले मी लाईव्ह नसताना आले आहे ना नितीन?
हो.
एक वर्ष होऊन गेलं.
सगळे चारच्या टायमिंग बोलतायत, चार चार.
हा, तर तुम्ही मला सगळ्यांनी एक टायमिंग सांगा, नक्की मी तुमच्यासाठी प्रयत्न करीन. तर आजचं लाईव्ह एवढंच.
कारण बरेच जण जोडले पाहिजेत ना आपल्यासोबत, कमीत कमी 20-30 जण तरी लाईव्ह, सगळ्यांना फायदा झाला पाहिजे त्याचा.
हा, म्हणजे सगळ्यांचा फायदा झाला पाहिजे. आणि मी प्रयत्न करीन की तुम्हाला लाईव्हमध्ये मी कटिंग स्टिचिंग शिकवीन की कसं करायचं, काय कुठं. काही ताईंचे ब्लाऊज चांगले बसतात पण त्यांना शोल्डर उतरतं, काही ताईंचा मुंड्यामध्ये प्रॉब्लेम येतो, काहींना आकार येत नाही. आता बघा तुम्ही, हे बघा, असं दाखव जरा नितीन. हे बघा, ही 40 साईजची कटोरी आहे, ही 32 साईजची कटोरी आहे आणि हे बघा, ही 28 साईजची कटोरी आहे, ही 38 साईजची कटोरी आहे. 38 साईजचा पाठीचा भाग आहे. म्हणजे शोल्डर एखाद्याला रुंद लागतात. हे 3.5 इंचाचं शोल्डर आहे, रुंदी 3.5 इंच आहे. तर उंचीमध्ये काय बदल करायचा, छोट्या कटोरीमध्ये काय बदल करायचा, मोठ्या कटोरीमध्ये काय करायचा. आणि बऱ्याच ताईंच्या अशा कमेंट असतात की त्यांना आम्हाला तुम्ही तुमच्या पॅटर्नवरूनच पॅटर्न द्या. तर हे बघा, हा पॅटर्न आहे. आणि ताईंना पण माहिती आहे, ताईंच्या समोरच मी ब्लाऊज कटिंग करते.
हो.
हा, ताईला शिकवताना पण मी जसं तुम्हाला शिकवते, जसे व्हिडिओमध्ये दाखवलंय तसंच, काही बदल नाही. मी काही चोरून लपून काही करत नाही. जे तुम्हाला व्हिडिओमध्ये दिसतं तेच इथं लाईव्ह पण आहे आणि समोर पण ते आहेत. इथून मागे ज्यांनी क्लास केले त्यांनी पण बघितलंय. आणि आपल्याला प्रामाणिकपणाने काम करायचंय आणि सगळ्यांनी स्वतःच्या पायावर उभं राहायचंय आणि सगळ्यांनी मनापासून प्रयत्न करा, 100% सगळ्याला येईल. मी पण प्रयत्न करीन, तुम्हाला जेवढं चांगलं देता येईल तेवढं देण्याचा प्रयत्न करते आणि खरंच करीन. तर चला, आजचं लाईव्ह एवढंच. काही चुकलं असेल तर माफ करा आणि सगळ्यांनी मला एक टायमिंग सांगा, आपण 100% लाईव्ह येऊन क्लास घेऊ. तर चला, बाय.